चंपाषष्ठी. चंपाषष्ठी म्हणजेच मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी होय. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारीचे नवरात्र सुरू होते. मणिमल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटमुक्त केले. या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. नवरात्रीचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी तो सोडतात. 6 दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात. देवाला बेल, दवना, झेंडूची फुले फार प्रिय आहेत म्हणून ती वाहतात. खंडोबांना कोणकोणते गोष्टी प्रिय आहेत ते आपण पाहूया. एक आहे भंडारा. खंडोबांच्या उपासनेत भंडारा हा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा, जोंधळे शिजवून त्यात दही आणि मीठ घालतात. कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण पात हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणे. तळी भरणे म्हणजे एका ताम्हणात विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा, खोबरे हे पदार्थ ठेवून ते ताम्हण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर दिवटी आणि बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा, खोबरे उधळतात आणि प्रसाद वाटतात. खंडोबांची 5 प्रतीके आहेत. ती म्हणजे लिंग, तांदळा, मुखवटे, मूर्ती आणि टाक. लिंग हे स्वयंभू, अचल अगर घडीव असते. तांदळा ही चलशिळा असून टोकाखाली निमुळती होत जाते. मुखवटे हे कापडी किंवा पितळी असतात. मूर्ती ह्या उभ्या, बैठ्या, घोड्यावर, कधी धातूच्या किंवा दगडाचेही असलेल्या पाहायला मिळतात. टाक घरात पूजेसाठी सोन्याच्या पत्र्यावर किंवा चांदीच्या पत्र्यावर बनवलेल्या प्रतिमा म्हणजेच टाक होय. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे, फेडणे याला फार महत्त्व आहे. काही सौम्य नवस.
मौल्यवान वस्तू देवास अर्पण करणे, दीपमाळा बांधणे, मंदिर बांधणे किंवा मंदिराचा जीर्णोद्धार करणे, देवावर चौरी घालणे, खेटे घालणे म्हणजेच ठराविक दिवशी देवदर्शनास जाणे, पाण्याच्या कावडी घालणे, ऊसाच्या किंवा जोंधळ्याच्या ताटांच्या मखरात प्रतिकात्मक देवाची स्थापना करून वाघ्या मुरळीकडून गाणी म्हणवणे, यालाच जागरण किंवा गोंधळ असे म्हणतात. देवाची गदा म्हणजे वारी मागणे, देवाच्या नावाने ठराविक काळात भिक्षा मागणे, तळी भरणे, उचलणे, दहीभाताची पूजा देवास बांधणे, पुरणवरण व रोडग्याचा आठवा रीतीनुसार नैवेद्य करून ब्राह्मण, गुरव, वाघ्या मुरळी यास भोजन घालणे, कान टोचणे, जावळ, शेंडी आदी विधी करणे, खोबरे, भंडारा उधळणे अशा प्रकारचे काही नवस खंडोबा देवाला केले जातात. तर खंडोबा देवाचे दिनविशेष आपण पाहूया. रविवार हा खंडोबाचा दिवस मानण्यात आलेला आहे. सोमवती अमावस्या, चैत्री श्रावणी आणि माही पौर्णिमा, चंपाषष्ठी व महाशिवरात्री ह्या दिवसांना विशेष महत्त्व आहे. मल्हारी मार्तंड हा शिवाचा अवतार आहे, त्यामुळे रविवारला महत्त्व आले आहे. चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन आहे. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बाणा यांचा विवाह झाला. माही पौर्णिमेस म्हाळसेचा जन्मदिवस आहे. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रकट झाले. अशा प्रकारे आपण भंडारा, तळी भरणे म्हणजे काय, खंडोबांची 5 प्रतीके, त्यांचे काही सौम्य नवस आणि खंडोबांचे दिनविशेष पाहिलेले आहेत. यापुढील माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.